नमस्कार मित्रांनो, तर आजची स्टोरी आहे राजा दशरथ आणि ऋषीमुनी. राजा जनक राजा असूनही त्याला राजवैभवात आसक्ती नव्हती. लोभ मोहापासून ते सदैव दूर राहत. विनम्रता त्यांचा स्वभाव होता. त्यामुळे ते आपले दोष दूर करण्याचा प्रयत्न करत असत. आत्मशोध घेण्याचा त्यांचा सदैव प्रयत्न सुरूच असत. एकदा ते नदी काठावर एकांतात बसून सोहमचा जप करत होते. मोठ्या आवाजात त्यांचा जप सुरू होता. तेवढ्यात तिथून अष्टवक्र ऋषी चालले होते. ते परमज्ञानी असल्याने त्यांना राजा जनकाचा जप ऐकून ते जाग्यावरच थांबले व एका हातात छडी घेऊन थोड्या दूर अंतरावर उभे राहिले. मग मोठ्या आवाजात तेही बोलू लागले, माझ्या हातात कमंडलू आहे आणि माझ्या हातात छडी आहे. राजा जनकाच्या कानावर ऋषीचा बोलण्याचा आवाज गेला, पण त्यांनी आपला जप सुरूच ठेवला. अष्टवक्र ही गोष्ट जोरजोरात बोलत राहिले. शेवटी जनकाने जप थांबवून विचारले, मुनिवर, हे तुम्ही मोठ्या मोठ्याने का सांगत आहात? अष्टवक्र जनकाकडे पाहून हसले आणि म्हणाले, माझ्या हातात पाण्याचा कमंडलू आहे, माझ्या हातात छडी आहे. राजा जनक आश्चर्यात पडला व विचारू लागला, महाराज, अहो हे तर मलाही दिसत आहे की तुमच्या जवळ छडी आणि कमंडलू आहे, पण हे दिसत असताना सुद्धा तुम्ही मोठ्याने ओरडून का सांगत आहात? तेव्हा अष्टवक्रांनी जनक राजांना समजावले, राजन, माझ्या जवळ असणारा कमंडलू आणि छडी दिसत असताना सुद्धा ओरडून सांगणे हे जसे मूर्खपणाचे आहे, तसंच तुमचे सोहमचा उच्च आवाजात म्हणणे आहे. मंत्राला घोकल्याने काहीच फळ मिळत नाही. मंत्र आत्मसात करणे किंवा त्याला आतल्या चेतनेशी जोडल्यावरच त्याचे फळ मिळते. तर मित्रांनो, या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की कोणतेही ज्ञान घोकंपट्टी करून मिळवण्यापेक्षा ते आत्मसात करण्याचा प्रयत्न झाला पाहिजे. कोरडे पाठांतर काहीच कामाचे नसते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा व कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.